कोण आंबेडकर आम्हाला माहीत नाही, त्यांचा पुतळा या ठिकाणी लागणार नाही. हे सुप्रीम कोर्ट आहे, ही सरकारी जागा आहे, या ठिकाणी कुणाचाही पुतळा आम्ही बसूच देणार नाही. जर या ठिकाणी पुतळा बसला तर आम्ही त्याची तोडफोड करू. मग इथे आंबेडकरांचा असो किंवा कोणाचा आम्ही पुतळा बसूच देणार नाही. जर आंबेडकरांचा पुतळा बसला तर त्याच ठिकाणी आम्ही श्रीरामाचा देखील पुतळा बसवू. तर मित्रांनो, ही वक्तव्य होती काही जातीयवादी त्या वकिलांची, ज्या वकिलांचा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हायकोर्टामध्ये जो पुतळा बसणार आहे त्यांची. परंतु मित्रांनो, आता त्याच वकिलांना जे आहे मोठ्या प्रमाणात दणका बसताना दिसतोय. नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून एक प्रकरण मोठ्या प्रमाणात संपूर्ण भारत देशामध्ये गाजत आहे आणि त्या प्रकरणामुळे जे आहे आंबेडकरवादी लोकांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणात संतापाची लाट आपल्याला पाहायला मिळत आहे. तर त्यासोबत दुसरीकडे जे आहे मित्रांनो, काही जातीयवादी वकिलांच्या टीमकडनं जे आहे हायकोर्टामध्ये जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी मूर्ती बसविली जाणार होती तिला विरोध केला जात आहे. परंतु हे संपूर्ण प्रकरण घडत असताना आता मित्रांनो त्या ठिकाणी आंबेडकरवाद्यांचा मोठा विजय होताना दिसत आहे. कारण त्या ठिकाणी जे आहे जे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीला विरोध करत होते किंवा हायकोर्टामध्ये त्यांची मूर्ती बसवू नका असं जी लोक म्हणत होती त्यांचं थेट वकिलीचं लायसन जे आहे ते रद्द करण्यात यावी किंवा त्यांचं वकिलीचे जे लायसन आहे मित्रांनो ते लवकरच रद्द होतं की काय असं दिसून येत आहे. तर नेमकं त्या ठिकाणी काय घडलंय, संपूर्ण प्रकरण काय आहे आपण पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला पाहूया मित्रांनो त्या ठिकाणी काय घडलंय. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की ग्वालियर मध्य प्रदेश या ठिकाणचं जे हायकोर्ट आहे त्या ठिकाणच्या हायकोर्टामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसविण्यात यावा. त्यांनी जे आपल्या देशाला समानतेने वागायचं, धर्मनिरपेक्षपणे कसं वागायचं, त्यासोबत आपल्या देशामध्ये जे जातीयवादी प्रथा होती त्यांना संपविण्याचं काम केलं होतं व त्यासोबत आपल्या भारत देशाचे ते पहिला कायदा कानून मंत्री होते. त्यामुळे त्या ठिकाणी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा लागावा किंवा त्यांची मूर्ती त्या ठिकाणी बसविण्यात यावी अशी मागणी जी आहे त्या ठिकाणी केली जात आहे. परंतु मित्रांनो, त्या ठिकाणी मागणी करण्यापेक्षा सर्वात मोठी व महत्त्वाची गोष्ट ही आहे की त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसविण्यात यावा असा आदेश जो आहे त्या ठिकाणी असणाऱ्या हायकोर्टाचे जे मुख्य न्यायाधीश आहेत त्यांच्याकडनं पारित करण्यात आलेला होता आणि त्यांनी त्या ठिकाणी जागा वगैरे सर्व काही गोष्टी पाहून घ्यावं, त्यासोबत त्या ठिकाणी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवा असं त्यांनी सांगितलं होतं. परंतु हे सर्व घडल्यानंतर त्या ठिकाणी असणाऱ्या वामपंथी जातीवादी लोकांच्या मनामध्ये, वकिलांच्या मनामध्ये धडकी भरायला लागली आणि इथे आता जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसला तर आपल्याला दररोज त्यांच्यासमोर नतमस्तक व्हावं लागेल ही भावना त्यांच्या मनामध्ये जागू व्हायला लागली आणि त्यांच्या मनामधील जातीवाद समोर दिसू लागला. आणि त्यानंतर त्यांनी जे आहे मोठा डाव त्या ठिकाणी रचला, त्या ठिकाणी मोठा खेळ त्यांनी रचला आणि या ठिकाणी आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसूच द्यायचा नाही किंवा या ठिकाणी मूर्ती बसूच द्यायची नाही असं त्यांनी ठरविलं. आणि मध्य प्रदेश हायकोर्टामध्ये ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसणार होता, ज्या ठिकाणी तो ओटा बनविण्यात आला होता त्या ठिकाणी त्यांनी आंदोलन उपोषण करायला सुरुवात केली.
परंतु ही गोष्ट वाऱ्यासारखी संपूर्ण भारत देशामध्ये पसरली आणि देशभर पसरल्यानंतर संपूर्ण देशभरातील भीमसैनिक एकवटले व त्यासोबत त्यांनी जे आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोषाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळालं. आता त्या ठिकाणी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा तर आम्ही बसविणारच आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसणारच आहे असं ठणकावून सांगितलं जात आहे. परंतु त्यासोबत आता ज्या ज्या लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा किंवा मूर्ती बसविण्यास विरोध केला आहे त्यांचं बारचं जे लायसन असतं किंवा जे वकिलीचं जे लायसन असतं त्याला रद्द करण्यात यावी अशी मागणी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जोर धरू लागली आहे. तर येत्या काही दिवसामध्ये त्या सर्व वकिलांचे जे आहेत बारचे लायसन जे आहेत किंवा वकिलीचे जे लायसन आहेत ते रद्द व्हावेत आणि कायदा कानून एखाद्या सुप्रीम कोर्टाच्या हायकोर्टाच्या जजने जर एखादं सेंटेन्स किंवा एखादं त्या ठिकाणी गोष्ट सांगितली तर ती पाळली जात नाही, म्हणजेच कायद्याचं उल्लंघन होतं आहे. अशा प्रकारचं त्या ठिकाणी हा मुद्दा धरून त्या ठिकाणी आंबेडकरवादी आता कोर्टामध्ये जाणार आहेत आणि त्या लोकांचे त्या संपूर्ण त्या जातीवादी वकिलांचे बार लायसन रद्द करणार आहेत किंवा रद्द करण्यासाठी त्या ठिकाणी मागणी धरणार आहेत. तरी तुम्हाला या संदर्भात काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.